लाडक्या बहिणींसाठी या क्षणाचे सर्वात मोठे अपडेट, जून प्लस जुलै दोन महिन्याचे पैसे एकत्र तुमच्या खात्यात तीन हजार रुपये, तीन हजार रुपये थेट खात्यात. ज्यांना आले त्यांनी यस टाईप करा, ज्यांना नाही आले त्यांनी नो टाईप करा. सर्वांनी पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये माहिती द्यायची आहे. कमेंट करून सांगा ज्यांना पैसे आले असतील त्यांनी, आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण सांगा, नक्कीच त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये पण तुम्हाला त्याबद्दल माहिती देण्यात येईल. तुम्ही तुमचे प्रश्न असेल तर ते मांडा. ओके, आपण सर्वजण वाट बघत होतो, वाट आपण बघत होतो, परंतु आता सर्व प्रतीक्षा संपली बहिणींनो. आता पैसे येणारच आहेत कोणत्याही क्षणी. हे बघा, कोणत्याही कोणत्याही क्षणी आता पैसे खात्यामध्ये येतील. त्यामुळे मोबाईलचे एस एम एसवरती लक्ष द्या. पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. कोणत्या महिन्याचे? फक्त जून महिन्याचे येऊ शकतात. हा, आणि जर शासनाने निर्णय घेतला तर जून आणि जुलैचे दोन्ही तीन हजार रुपये पण येऊ शकतात, जरी तसा निर्णय झाला तर.